वगैरे किंवा कशाचाही कंटेनर असेल आपल्याकडे किंवा डबा वगैरे असा प्लास्टिकचा असेल तर आपण त्याच्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीज वगैरे कोणाकडे नसेल तर आपण असं निंजा टेक्निक असं आपण नाव देऊया त्याला. तर असं कोणाकडे नसेल फ्रीज वगैरे, तर माझ्याकडे फ्रीज नाही आहे, गावाकडे आहे फ्रीज, इथं नाही आहे. तर मी असाच वाटाणा ठेवते. आता मार्केटमध्ये पण स्वस्त झालेत वाटाणे, शेंगा स्वस्त झालेले आहेत. म्हणून रात्री मिस्टरांनी आणले होता 1 किलो शेंगा, तर मी हे काम लावून ठेवले मला ह्यांनी. दिवसभर काही काम नसतं त्याच्यामुळे हे लावून ठेवले काम. तर हे बघू शकता तुम्ही. तर मला भरपूर कंटाळा येतो आहे शेंगा सोलायच्या. कुणाकडे जर टेक्निक असेल शेंगा सोलण्याची तर मला नक्की कमेंट करून सांगा की ह्या कशा नीट केल्या जातात न सोलता असं नकाने. नकं तर पूर्ण खराब झालेत त्याच्यामुळे. तर गेल्या आठवड्यातसुद्धा मी ह्याच कंटेनर घेतलेला, हाच डबा होता माझ्याकडे, केक आणलेला ह्याच्यामधून. तर हा डबा माझ्याकडे होता, मी धुवून वगैरेला ठेवलेला. तर आरामात 5-6 दिवस आपल्या डब्यात ह्या टिकतात, असेच होतात, ताजे राहतात ते, खराब वगैरे नाही होत वाटाणे ह्याच्यामध्ये. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा, सबस्क्राईब करत नाही कोणी. आणि शेअर करा हा व्हिडिओ आवडल्यास, कारण कंपल्सरी कोणाच्याही घरात असं कंपल्सरी नसतंच ना फ्रीज, कुठे आपण बाहेर कामानिमित्ताने गेलेलो असतो, तर आपण हे करू शकतो ninja technique, this is my style असं म्हणू शकतो आपण. आणि गृहिणी कुठल्या कामात कमी पडू शकतच नाहीत ना, कारण हे सगळं गृहिणीकडूनच शिकायला भेटतं आपल्याला. एक गृहिणीच हे काय करू शकते, असलं डोकं वगैरे लावू शकते. तर प्लीज कोणाकडे टेक्निक असेल तर मला सांगा हे वाटाणा कसं सोलायचा, तो जास्त वाटाणा असेल तर, थोडा वाटाणा असेल तर काय मी सोलू शकते, पण हा लई जास्तच वाटाणा आहे. तर बघू शकता तुम्ही 1 किलो वाटाणा आहे, हा डबा भरत आले आहे. तर प्लीज सांगा कोणाकडे असेल. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नाही तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे बसत नाहीत आपल्याला. आणि शेअर करा व्हिडिओ हा तुमच्या मैत्रिणींना, कोणाकडे फ्रीज नसेल त्यांना शेअर करा हा. आणि मला कमेंट करून सांगा कशी आहे टेक्निक ही निंजा टेक्निक, तर नक्कीच सांगा मला. हे बघू शकता तुम्ही हे किती अवघड काम आहे शेंगा वगैरे सोलणं, कंटाळा येते हे शेंगा सोलायला, नक्की नक्की दुखतातच. बघू शकता तुम्ही असं गृहिणींचं काम, हे सगळं नीट वाट करून ठेवा, संध्याकाळी स्वयंपाकाला लागतात. तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. असतो आपल्या घरी वगैरे फ्रीज, पण आपण कामानिमित्त वगैरे बाहेर जातो ना, तर आता मार्केटमध्ये स्वस्त झालेला आहे वाटाण्याच्या शेंगा, तर आपण असं आणून ठेवू शकतो. एका डब्यामध्ये, प्लास्टिकचा डबा असेल तर त्याच्यामध्ये ठेवू शकतो. 4-5 दिवस आरामात टिकतात ह्या शेंगाचं, म्हणजे ह्या वाटाणे खराब वगैरे होत नाहीत, असेच टवटवीत राहतात 5 दिवस तरी का होईना, 5-6 दिवस राहतात व्यवस्थित. आणि मी ह्याची एक रेसिपी मी टाकणार आहे यूट्यूबला, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. बहुतेक मला वाटतं उद्या करेन मी, जर शेंगा आणल्या असतील आपल्या घरात जास्त तर लगेच खराब होऊन जातात ना त्या शेंगा. ते ठेवलं की एकमेकाला चिटकतात आणि ते कुजल्यासारखं होतं, खराब होतात शेंगा. म्हणून आपण असं सोलून ठेवू शकतो. वाटाणाला काहीसुद्धा होत नाही. तुम्ही बघू शकता हे मी कसं सोलून ठेवते, तसं सोलून ठेवा आणि काय होत नाही. 5-6 दिवस आरामात टिकतात, चिटकत वगैरे काही नाही. शेंगा कसं खराब होतात ते गरमीनं वगैरे, आता गरमी चालूच आहे. तर हे बघू शकता तुम्ही, ही निंजा टेक्निक मी केलेली आहे. तर आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच कोणी करत नाही, तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज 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 जरासं सपोर्ट करा मराठी चॅनलला. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Ashwini Ravan short video. अगोदर मी शॉर्ट व्हिडिओज फक्त कशावर कशावर करायचे, कारण कंटेंट माझ्याकडे नव्हताच कुठला, तर त्यावेळेस मी फक्त शॉर्ट बनवत होते आणि आता मी ब्लॉगसुद्धा बनवते. तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आपण बाहेरच्या देशात तर किती सबस्क्राईब वगैरे करतो त्यांच्या ह्याला व्हिडिओला वगैरे, आणि गृहिणी वगैरे असतात तर त्यांना कोणीच करत नाही. असं का असतं काय माहीत नाही, पण मी बघते प्रत्येक व्हिडिओला. जे बाहेरचे बिहारी वगैरे असतात त्यांच्या व्हिडिओला बघा किती लाईक सबस्क्रायबर असतात, आणि अशा आपण गृहिणी वगैरे असतो महाराष्ट्रातल्या आपल्या, तर त्यांना कोणी ते मला कळतच नाही की काय होतं नेमकं त्यांना सबस्क्राईब करण्यासाठी. सबस्क्राईब करायला काय पैसे बसत नाही आहेत, पण ती बिहारची वगैरे व्हिडिओ असतात ना, ते नाचतात वगैरे, तर त्यांना किती लाईक वगैरे भेटतात. मी बघते व्हिडिओ. तर आपल्या महाराष्ट्रातसुद्धा मराठी जेवढे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे करतात तर त्यांना सपोर्ट करा ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? की सबस्क्राईबच तेवढं करायचं आहे आपल्याला, तर सबस्क्राईब करायला काय पैसे बसत नाही. त्यांना कसे करता तुम्ही सबस्क्राईब वगैरे? ते तर बाहेरच्या देशातले बिहारी वगैरे असतात, त्यांना व्हिडिओला लाईक शेअर भरपूर सबस्क्रायबर असतात त्यांचे. ते नाचतात का तर नाचतात त्यांनी, म्हणून त्यांच्या व्हिडिओला सबस्क्रायबर वगैरे भरपूर. मी एका व्हिडिओला बघितले सबस्क्रायबर, तर मिलियनच्या वर सबस्क्रायबर त्यांचे. तर मला असं वाटतं आहे की मराठी लोक असतात ते मराठ्यांना का सपोर्ट करत नाहीत हेच कळत नाही मला. तर प्लीज असं करत जाऊ नका की एखादा मराठी आहे माणूस तर त्याला नक्की सपोर्ट करा, तो सुद्धा पुढे जाऊ दे तुमच्यासारखाच. का असं वाटत नाही तुम्हाला सुद्धा का मराठी लोक आहेत ती आपल्याबरोबर घेऊन चालावं असं नाही का वाटत तुम्हाला? तर असं आपण काहीतरी करून घरात बसून काहीतरी करू शकतो. एक सगळ्याच व्यक्ती नाहीत ना बाहेर जॉबला जाऊ शकत, तर घरातसुद्धा आपण असं काहीतरी करू शकतो. व्हिडिओ वगैरे करतो आपण, तर त्यांना सपोर्ट करा ना. काही काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सपोर्ट करायला? मराठीच लोक आहात ना आपण, मग आपण एकमेकांना सपोर्ट करूनच आपण एकमेकसोबत गेलं पाहिजे ना. असं नाही आहे की तुम्हाला सबस्क्रायबर जास्त आहेत मला कमी आहेत, असं काहीच नाही आहे, पण सपोर्ट करा ना. मराठी लोक म्हणतात ना आता सगळीकडे, आता सगळीकडेच बोलतात मराठ्यांना मराठीचे सपोर्ट करायचा किंवा मराठ्यांना घेऊन जायचं पुढं, त्यांना सपोर्ट केल्याशिवाय, पण असं काहीच नाही आहे. मी बघते आता कित्येक व्हिडिओंच्या किती म्हणजे कष्ट करतात व्हिडिओला, एका व्हिडिओसाठी, तर त्यांना सबस्क्रायबर्स नसतात. काय कुणास ठाऊक काय झालं आहे मराठी लोकांना. बाहेरच्या देशातल्या लोकांनी बघा, बिहारी परत असे भरपूर आहेत ब्लॉगर, त्यांच्या व्हिडिओला बघा. मी एकटं बाहेर लोकांची बाई आहे, ती नुसती नाचते, तर तिला किती सबस्क्रायबर आहेत बघा. नुसतं बघा, एकदा व्हिडिओ जाऊन बघा. त्यांच्या काही व्हिडिओचं नाव आठवण झाली मला, पण मी आठवलं की नक्की सांगेल त्यांचं नाव. नवरा बायको असतात ते दोघंही, तर बघू शकता तुम्ही त्यांचा व्हिडिओ. मी कधीतरी तिथं मेन्शनमध्ये टाकेन मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ वगैरे आला तर. मी बघते, पण त्यांना सबस्क्रायबर वगैरे बघा, लगेच सबस्क्रायबर पूर्ण होतात त्यांचे. मग आमचं का होऊ शकत नाही? आम्ही तर मराठी आहे ना, मराठ्यांना सपोर्ट करा की आपलेच मराठी लोक पुढे जाणार आहेत.
तुम्ही सबस्क्राईब का करत नाही तेच मला कळत नाही. का पैसे लागतात त्यांना? आपले सबस्क्राईबचं बटन आहे तेच तर फक्त दाबायचं आहे. काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का त्याच्यामध्ये? पण एकांत्र मराठी माणूस पुढे जातो तर जाऊ दे ना, त्याच्या हिमतीवर जातोय. सगळ्याच व्यक्ती नाही बाहेर जाऊ शकत जॉबला वगैरे, घरात बसून काहीतरी करत असेल तो व्हिडिओ वगैरे करत असेल तर तुम्ही सपोर्ट करा की. असं मराठी लोकं अजिबात करत नाहीत, मराठीच नाहीत बाकीचे पण नाहीत. व्हिडिओ बघतात आणि पुढे ढकलतात, व्हिडिओ बघतात आणि पुढे ढकलतात. असं करू नका प्लीज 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 सबस्क्राईब करा. आपली बी लोकं पुढे जाऊ देत. किंवा दुसरी बाहेरची लोकं बघा किती पैसे कमवतात यूट्यूबवर वगैरे, पण आपली मराठी लोकं नाहीत अजून. एकांद्र्याचं कुठंतरी एक पेमेंट वगैरे आलेलं आहे किंवा एकांद्र्याचं मॉनिटाईजच नाही झालेलं चॅनल. किती कष्ट करतात त्या चॅनलला, तर सबस्क्राईब भेटत नाही त्यांना. कोणाचं सबस्क्राईब होतात पूर्ण तर कोणाचं मॉनिटाईज होत नाही, 4000 वॉच टाईम पूर्ण होत नाही एकांद्र्याचा. तर असं करू नका ना, सगळीच पुढं जाऊ दे. आपण एकमेकांना साथ दिली तर आपण मराठी लोकं पुढं जाणार आहे, थोडं लक्षात घ्या. आणि आपण की जर सपोर्ट केला, समजा आपण एकमेकांना सपोर्ट केला तर चांगलंच आहे ना. असं तुमची मनातून इच्छा नाही का होत की आपण पुढे जातो तर त्यासुद्धा व्यक्तीला आपण घेऊन पुढे जावं. मग दुसरी लोकं बिहारी वगैरे ती व्हिडिओ करतात, त्यांना का सपोर्ट करता तुम्ही? त्यांची व्हिडिओला सबस्क्रायबर बघा किती आहेत. नुसतं डान्स केला म्हणजे असं नाही आहे, डान्स केला म्हणजे अंग हलवलं म्हणजे असं नाही आहे, पण काहीतरी कामाच्या गोष्टीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो ना. माझे असतील व्हिडिओ कमी वगैरे, माझ्यात एवढे कंटेंट वगैरे माझ्याकडे जास्त नाही आहे म्हणून मी जास्त व्हिडिओ वगैरे टाकत नाही. शॉर्ट वगैरे असतात तेच मी टाकते, जास्त करून ब्लॉग वगैरे नाही आहे. पण मला असं वाटतं मनापासून की सपोर्ट करावा तुम्हीसुद्धा मराठी लोकांना, तर आपण पुढे गेलो तर दुसऱ्यांना पण पुढे घेऊन जावं ही मनातून भावना पाहिजे माणसाच्या. कित्येक जणांचं 4000 वॉच टाईम पूर्ण झाला आहे, सबस्क्रायबर्स नाही आहेत, सबस्क्रायबर आहेत तर 4000 वॉच टाईम पूर्ण नाही आहे, असं कित्येक लोकांचं मी बघते व्हिडिओ वगैरे. पण तसं करू नका ना, सगळे जाऊ देत पुढं. तर तुम्हाला नाही का वाटत की आपल्याला सुद्धा पेमेंट भेटते तर त्यांनाही भेटावं, असं नाही वाटत का तुम्हाला? तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नक्की. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Ashwini Ravan short video and blogs हे असं नाव टाकलेलं आहे मी. तर कमेंटमध्ये मला सांगा की नाव चेंज करू का काय करू असं सांगा मला. तर तुमचे सजेशन. हे एवढं वाटाणे निघलेत त्याचे. तर हे असं पॅक करून ठेवायचं असं, हे 4 दिवस राहतं ते, बघू शकता तुम्ही, हेच राहतात 5-6 दिवस राहतं ते.